आणि इकडे सगळ्यांची लहानपणीची आठवण. हॉट व्हील्स नाही आहेत पण इथे, पण इथे व्हेरायटीज ऑफ कार्स आहेत.
पापडी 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 पापडी.
पापडी <laughs> इकडे भांडणं चालू आहेत.
आता बस झाला, किती खातोय पिशवी पकड, बाप पकडला तुझा.
जाऊ दे. नमस्कार मंडळी, तर ही जी बघताय ट्राफिक एकदम जाम, तर ही मुंबईची नसून ही कोकणातील आहे. जणू आता काही जत्रा वगैरे भरलेल्या आहे, तर ही ट्राफिक इतकी जाम झालेली आहे. आणि आत्ता वाजतायत रात्रीचे साडेदहा, म्हणजे विचार करा रात्रीच्या दिव रात्रीच्या वेळेस एवढी जाम ट्राफिक आहे. आणि ही जत्रा आहे ती खूप फेमस आहे. आणि पहिल्यांदाच मी अशी काही व्हिडिओ सुरुवात करतोय. तर इथे पूर्ण ट्राफिक जाम आहे, त्यात चालायला पण जागा नाही आहे. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Shubham Mahadik Vlogs YouTube चॅनलवरती. आणि कसे आहेत सगळे, मजेत ना? मजेतच असाल आणि मजेतच राहा. तर या व्हिडिओची सुरुवात काही तशी ट्राफिकने झालेली आणि मी आलेलो आता खेड अशा तालुक्यातील सुखदर या गावी जत्रेला. तर इथली जत्रा खूप सर्वात जास्त मोठी आहे आणि खूप फेमस आहे, त्यानिमित्त मी आलेलो आहे. आणि माझ्यासोबत आता माझे भाऊ आहे, तर सगळेजण ट्रॅफिकमधनं वाट काढतो आहे. एक किलोमीटर आता जवळपास ट्रॅफिक जाम होती, त्यातून वाट काढत काढत आता आम्ही कुठेतरी पुढे आलेलो आहे. तर बघूया आता पुढे काय बघायला भेटतंय, जत्रा कशी आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे मी दाखवेन. चला तर मंडळी, ही व्हिडिओला इथेच सुरुवात करूया. <laughs> तर मित्रांनो, आता मस्तपैकी जत्रेला सुरुवात झालेली आहे आणि गर्दी बघतायच तुम्ही. रात्रीचे साडेदहा अकरा वाजलेत, जवळपास अकरा वाजलेत, अकरा. आणि गर्दी बघा जत्रेला. म्हणजे ही जत्रा ॲक्च्युली ती रात्रीचीच असते आणि पार सकाळी चार ते पाच वाजेपर्यंत सकाळ जत्रा असते ही. आणि फर्स्ट टाईम मी सुद्धा येतोय, कारण या जत्रेपासूनच रत्नागिरी पट्ट्यातील, दापोली तालुक्यातील, खेड तालुक्यातील सर्व जत्रांना सुरुवात होते. तर ही सगळ्यात मोठी जत्रा आहे ॲक्च्युली बघायला गेलं, पहिली सगळ्यात मोठी तर आहेच, पण पहिलीच आहे. <laughs> येस येस येस. तर गर्दी बघताय, खाण्यापिण्याचे स्टॉल्स, अजून बरंच काही खेळण्यांचे स्टॉल्स, खूप काही आहे. अजून आता आपण प्रथम जाऊया मंदिरामध्ये आणि देवाचं दर्शन घेऊया. असा भोंग्यांचा आवाज आला नाही <laughs> तर ती जत्रा आहे असं वाटतच नाही. ॲक्च्युली मस्तपैकी असे फिलिंग येते रात्रीची, त्यात थंडी पडले फुल खतरनाकमध्ये. आणि इकडे बघताय मंदिर किती सुंदररित्या सजवलं आहे. आणि मंडळी, आपण आता आलोय भवानी देवीच्या मंदिरामध्ये.
त्याच देवीची ही सगळ्यात मोठी अशी जत्रा खेड तालुक्यातील, तर आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. आणि आता दर्शनासाठी जाऊया, पण भली मोठी लाईन आहे. <laughs> बघूया आपलं दर्शन किती वेळात होतं. आता वाजले जवळपास अकरा वाजून दहा मिनटं झालेत. आणि मंदिर बघा किती सुंदररित्या सजवलेलं आहे, इतकं भारी वाटतंय. ॲक्च्युली दर्शनाला इतकी मोठी लाईन आहे ना की आता जर उभा राहिलो तर जवळपास सकाळचे सहा नक्कीच वाजतील. त्यामुळे आता दर्शन इकडनंच बाहेरूनच घेऊया, कारण पूर्ण बघताय इथे आतमध्ये तीन ते चार राऊंड आहेत. त्यानंतर असे पूर्ण बाहेरनं जाऊन तिकडे आतमध्ये गेलेली आहे आणि तिकडनं परत बाहेर आलेली आहे आणि तिथून I think line सुरू आहे. म्हणजे खतरनाकवाली लाईन आहे. आणि इकडे इथे बघताय तुम्ही गोंधळ सुरू आहे, पण तिथे पण आपल्याला आतमध्ये जाता येत नाही, कारण इथे सगळी मध्ये पब्लिक खाली बसलेली आहे आणि इकडनं जाण्यासाठी मार्गच नाही, त्यामुळे पूर्ण पॅकच आहे. पण जत्रेला आल्यानंतर जत्रेची फिलिंग येते, खूप जबरदस्त आहे. इकडे जत्रेला आल्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण म्हणजे हे दिसतं, ते म्हणजे सुत्तर फेणी आणि बरेच सारे स्वीट्स असतात, खाजा वगैरे बरेच सारे तुम्हाला हे जत्रेमध्ये बघायला भेटतील. आणि इथलेच प्रोडक्ट्स खूप ॲक्च्युली भारी असतात, मस्त असतात खायला. <laughs> बघूया आता आपण आपण काय घेतो आणि टेस्ट सांगतो तुम्हाला. हे बघा, हे खरी जत्रा आहे ॲक्च्युली, त्यांची पण जत्रा आहे आणि सगळी जत्राच करत चाललेत. <laughs> मजा असते ती एक वेगळी जत्रेतली. आणि इथं पूर्ण स्टॉल्स आहेत, खूप सारे स्टॉल्स आहेत. प्रत्येक स्टॉल आपण आता व्हिजिट नाही करू शकत, एवढी गर्दी आहे. रात्रीच्या साडे अकरा वाजता. हा? <laughs> आणि इकडे सगळे इंजिनियर्स लोक आहेत, त्यामुळे सगळ्यांचं डोकं असं खतरनाक चालतंय. म्हणजे अशा ठिकाणी आल्यानंतर कसा बिझनेस करायचा, काय करायचं हे फक्त इंजिनियर्सकडनंच जाणून घ्यायचं. तो एका तासाला किती कमवत असेल आणि दिवसाचा त्याचा किती प्रॉफिट आहे, हे तो लगेच कॅल्क्युलेशन इंजिनियर्स लोकांचं हे चालू असतं, बेरोजगार इंजिनियर्स.
दिले ना त्यांनी.
क्या बात आहे, इथं स्वीट्स आलेले आहेत, पापडी <laughs> इकडं भांडणं चालू आहे.
पापडी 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 पापडी. आयशीला आता बस झाला, किती खातोय पिशवी पकड, बाप पकडला तुझा.
जाऊ दे. <laughs> कसा बसा रस्ता काढत मी आलेलो आहे आतमध्ये, आणि इकडे आता गोंधळ चालू आहे.
आणि इकडे सगळ्यांची लहानपणीची आठवण. हॉट व्हील्स नाही आहेत पण इथे, पण इथे व्हेरायटीज ऑफ कार्स आहेत, खूप भारी भारी. <laughs> म्हणजे प्रत्येक पोरांच्या आता सध्या आवडीचा खूप विषय जास्त आहे. अं, जे नाईन्टीज किड आहेत त्यांचे सगळ्यात जास्त हॉट व्हील्स. आणि आता हे लोक गायब झाले परत, त्यामुळे प्रत्येकाला शोधणं ना खतरनाक आहे विषय. इथे इथे काचेचे वगैरे दुकान आहेत सगळीकडे मस्तपैकी. आणि अं, ज्या लहानपणीच्या काही काही आठवणी ताज्या होतात. एक इथे विषय तर स्पॉटेड झालाय, तांदळावरती नाव. <laughs> कोणी कोणी मला सांगा जरा कमेंट बॉक्समध्ये, लहानपणी हे असे चाळे केलेत तांदळावरती नाव वगैरे. आणि बऱ्यापैकी आता आमची जत्रा फिरून झालेली आहे, पण एवढी गर्दी आहे ना जबरदस्त. आणि हा माहोल तर अजून खतरनाक. म्हणजे अशी पहिली जत्रा मी एक्सप्लोअर करतोय, पण मजा येते जत्रेला. अशी लहानपणीच्या काही आठवणी ताज्या होतात. म्हणजे लहानपणी असं गावाला जत्रेला यायचो ना, तसं वाला काहीतरी. पण आणि रात्रीच्या बारा वाजता अशी जत्रा पूर्ण भरलेली आहे, म्हणजे विचार करा किती मोठी जत्रा आहे. आणि अं, इथलं देवस्थान किती प्रख्यात आहे. आणि आता आपल्याला दर्शन तर घेता नाही आलं, आपण बाहेरूनच दर्शन घेतलेलं आहे, बट मजा आली जत्रेला खूप. जब- आणि आता मस्तपैकी खादाडकाम सुरू झालेलं आहे. आता हे पोटॅटो स्प्रिंग रोल्स घेतलेले आहेत, म्हणजेच बटाट्याच्या कापा, आणि त्याच्यावर ताव मारणं चालू आहे. ते बरेच सारे आता फूड स्टॉल वगैरे आहेत. तर मंडळी अशा प्रकारे अ, ही जत्रा आता इथे संपलेली आहे आमची. आता आम्ही निघालो रिटर्न बॅक. आणि अ, गर्दी तर भयंकर होती आणि आतमध्ये जास्त व्हिडिओ पण करता आली नाही, कारण ते भोंग्यांचा आवाज इतका आहे की माझा आवाज अजिबातच येत नव्हता. त्यात आपण कॅमेरा तर घेऊन आलेलो नाही आहे, कारण कॅमेरा घेऊनच येऊ शकतो ना, घेऊच शकत नाही, कारण एवढा हँडल कसा करणार, त्यामुळे कॅमेरा तर नव्हता आणला, मोबाईलवरतीच ब्लॉग केला होता. तर मंडळी ही व्हिडिओ संपवण्याआधी ट्रॅफिक बघा, पूर्ण ट्रॅफिक आहे अजून पण, म्हणजे रात्रीचं साडेबारा झालेत तरी पण फुल ट्रॅफिक जाम आहे. खरंच ही जत्रा ना अशी अविस्मरणीय राहणार आहे, खूप चांगली लक्षात राहणार आहे. आणि मजा तर खूप जास्त झाली आणि खूप भारी वाटलं जत्रेला येऊन. चला तर मंडळी ही व्हिडिओ आता मी इथेच संपवतो. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा. व्हिडिओ आवडलीच असेल तर एक लाईक पटकन करून जा आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका. आणि या सुखदरच्या जत्रेला एकदा नक्की व्हिजिट करा. I think आता उद्या उद्या मकर संक्रांत आहे, तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. उद्या म्हणजे झाले ॲक्च्युली चालू, आता साडेबारा झाले. <laughs> तर चला ही व्हिडिओ इथे संपवतो. भेटूया अशाच काहीतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. Bye bye.